नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
नाही. घरून आमचे मित्र आम्हाला फोन करतात, तुमच्यात एकी नाही, समन्वय संघात एकी नाही, कोण एकी नाही म्हणतंय? उगाच एवढे लोक इथं हजर झालेत का? माणूस आंदोलन कोण लावतंय यापेक्षा आंदोलन कोणासाठी लावलंय हे महत्वाचं आहे. आंदोलन हे आपल्या सर्वांसाठी लागलंय, सर्वांच्या पगारासाठी लागलंय. इथं बसणारे 39 दिवसापासून जे शिक्षक आहेत, फक्त त्यांना पगार नको आहे, तर आपल्या 63,000 जे आपण शिक्षक म्हणतो त्याची संख्या 78,000पर्यंत गेली. तुम्हाला फेसबुक लाईव्ह मध्ये काल के पी पाटील यांनी आकडेवारी सांगितली, प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक, पात्र अपात्र. आता प्रत्येकाला काहीतरी आग लागली असेल, अपात्र म्हणजे नेमका कोण? मी आहे का? आपल्याला आपला प्रश्न मिटवायचा आहे. पात्र अपात्र नंतर बघू, अपात्र करायची कोणाची ताकद नाही, पात्र अपात्र नंतर बघू. परंतु आता कॅबिनेटचे विषय जे घरी लोक बसले त्यांना अगोदर माहीत पडलंय, तुम्हाला इथं माहीत नाही, घरच्या लोकांना अगोदर माहीत आहे. आज कॅबिनेटमध्ये विषय आला नाही, प्रश्न मिटणार नाही. बरं झालं मी गेलो नाही. बसले बायकोच्या पदराखाली, तू बायकोच्या पदराखालीच बस, घरातच बस. आम्ही लढतोय, आम्ही लढतोय. आम्ही गर्वानं सांगू शकू, जरी हरलो तरी गर्वानं सांगू शकू मी लढलो आणि माझ्या पगारासाठी लढलो. परंतु तू जो घर बसेल, बायकोच्या पदराखाली लपलेला आहेस, बायकोची साडी नेसून घरात बस. आम्ही लढू, लढू आणि जिंकू. लढेंगे भी और जीतेंगे भी. मित्रांनो, आपण सर्वांना माहीत होतं आपण काय मुलांना काम करतोय.
नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.